महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
विधायक व रचनात्मक तसेच पर्यावरणपूरक कार्यक्रमांनी गणेशोत्सव साजरा व्हावा. एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यासाठी प्रयत्न व्हावे. शांततेत सर्व सण साजरे करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य असून आगामी उत्सव गुण्यागोविंदाने साजरे करून डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रांत गायकवाड यांनी केले. गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद च्या पार्श्वभूमीवर मंगळवार रोजी पंचायत समितीच्या सभागृहात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी सूरज बनसोडे, अरविंद केदार, किशोर बनसोडे, तुषार इंगळे, बापूसाहेब ठोकळे, अस्मीर तांबोळी, कमरुद्दीन खतीब, रवी कांबळे, दीपक बनसोडे, विनोद रणदिवे, दामोदर साठे, बापूसाहेब भाकरे यांच्यासह गणेश मंडळ पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व पोलीस पाटील उपस्थित होते. पुढे बोलताना विक्रम गायकवाड म्हणाले, यावर्षी दोन्ही धर्मियाचे सण एकत्र आले आहेत. दोन समाजाने या कालावधीत शांतता व संयम पाळून सण साजरे करावेत. गणपती मंडळांनी समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच ध्वनी प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यावर भर द्यावा. नागरिकांनी स्वतःहून नियम पाळले तर शांततेचा भंग होणार नाही. प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून सण आनंदाने साजरे करावेत, असे आवाहन त्यांनी केले. तालुक्यात एक गाव एक गणपती या संकल्पनेवर भर द्यावा. एकोपा ठेवून सामाजिक सलोखा ठेवावा. गणेश मंडळांनी विसर्जनाचा मार्ग प्रशासनास कळवावा. सुरक्षिततेच्या दृष्टीने गणेश मंडळाच्या ठिकाणी CCTV camera लावण्याच्या सूचनाही पोलीस विभागाच्या वतीने देण्यात आल्या. कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राखण्याकरता पोलीस दल सक्षम असून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यावर पोलिसांची करडी नजर असणार असल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितले. सण उत्सवाच्या अनुषंगाने काही समाजकंटकाद्वारे सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्या जातात. अशा आक्षेपार्ह पोस्टांना गावातील तरुणाई प्रतिसाद न देता याची माहिती पोलिसांना त्वरित द्यावी. सण उत्सव साजरा करताना धार्मिक सामाजिक सलोखा टिकून राहील यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे असे आवाहन केले. पर्यावरणपूरक उत्सव तसेच वृक्षारोपण, स्वच्छता, स्त्री भ्रूणहत्या थांबवाव्या, शालेय शिक्षण, साहित्य वाटप, रक्तदान, आरोग्य तपासणी असे उपक्रम राबवावेत असे आवाहन करत गणेशोत्सव काळात वीज प्रवाह खंडित होऊ नये, डीजे लावू नये, मंडळांनी मूर्तीजवळ स्वयंसेवक नेमावे, प्रत्येक मंडळाने CCTV कॅमेरे लावावे, कुणाच्याही धार्मिक भावना दुखवू नये असा सूचना केल्या.